बघ किती आणले बघ, कसले आले ना बघा. डोले बघ कसला आणि एक बघ मावरा जितारा बारका एकाच किलोचा. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मंडळी आता वाजले जवळजवळ रात्रीचे दीड वाजले आणि आम्ही आलो तो वाण्याला. वाणा आहे स्पेशल कोलबीचा वाणा आहे आणि कोलबी डंबर पडेल, बाकी पण मावरा असेल जे काय असेल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. आता थोडा वेळ आम्ही झोलतून, कारण कोलबी भरपूर आहे, कोलबी भरपूर असल्यामुळं झोलायला लागेल. ते बघा समोर झोल नंतर टिपाच्या ऐवजी जर झोलली तर बरी पडेल. हे बघा असे कधी वर्ष असेल.
नको.
कोलबी आहे, कोलबी भरपूर आहे, ते उतरते सगळी खालची.
कोणतं कमरा मोड मावरा होते
वाडा बघा वाडा,
हा बेत. आता काय करायला लागल? जाऊन लिहून आणायला.
सांगून ठेव बँकेला, बँकला सांगून ठेव.
हा, लिहून आणायला लागल.
हम्म किंवा उशी आहे बघ.
मावरा सगळेच मिळतं.
कोलबी बघ कसली साईज आहे, एक नंबर मोठी साईज आहे कोलबीची.
गेल्या टायमाला तीस किलो कलबी मिळते.
लेवानन
नाही अय्या जोलाला तीस किलो, सत्तर ऐंशी किलो कोलबी होती म्हणून.
जोराला फक्त तीस किलो. बाबा बाबा बाबा,
कमरेचं ताट बेंड झालं कशील झाले.
आज आज पण तवरी कोलबी असेल.
माझा अंदाज वाटतोय.
हे बघा कोलबी दिसतेच का ती बघा पावताना. ते चाप आहे, तांब आहे वाटतं ते, तांब आहे तांब.
ऐंशीलाच तांबी होते ना ते दिवस फाट्यासारखे.
हम्म
ही कशी एकदम पाव किलोच्या वरती आहे रे.
हा
कोलबी बघ कसली
ना ते आता असे विचार का ती मजा येईल जेवायला. पुस्किनची
कोथिंबीरची खरपाव जेव्हा या
डायरेक्ट वत बस वत बस करायचे खोला. हा
दिसता असते ना रे
Pilsa असतील, Pilsa बघ कसला आहे, माल आहे सगळा माल बडा बडा.
समीर टकराचा बंटूच्या साईडला नाही कोण नाही.
जवरी झोलून आता भेटते तवरी झोलून पहिली जेवाची. तांब आली बघा,
तुला तांबी असते का?
दगराचा आहे ना, तांबे असते नमस्कार पाला.
नाही नाही ते दिवस रातच्यालाच तांबी मिळल्या, दिवसाला काय आपल्याला तांबी मिळले.
दिवसा दोन तीन गवल्या तरच
हम्म ए
पांडू
बघ ना
कोलबी पक्की आहे बघ त्या,
जे
सगळी वलीन बसली. अब कत्ती आणल्या बघ, आई बैंगन कत्ती आल्या बघ. हे बघ लॉट लॉट डायरेक्ट कोलबीचा लॉट कसले आले बघा. देव साईडला पडलं राहू दे. तस नाही बघ डोलेट किलोचा आहे. तर ते या मोठा मोठा काय पाला
बघ ना तो
तो तर खरं जरा आला आला
नाही त्याला बरंच आहे ना.
नाही वरच आहे, वरच आहे ते.
नाही लय काट नाही ना.
एक नंबर खावाला एक नंबर पण जायचा हो पण बाय कसली आहे बघ वरस. अरे काहीतरी डोंबतोय.
डोलेट कसला आहे बघ, हे बघ डोलेट बघ कसला आहे बघ. काम पच्चीस डोलेट आहे एकदम, काम पच्चीस. वरा कोलबी आहे सोबत, वरा आहे, डोलेट आहे डोलेट. लात सोड, लात सोडल्यावरती माफ होईल तो पण आता.
हम्म.
Bois मोठं मोठं काही नुसतं तमाशा म्हणलाय खरं. डोलेट आहे मोठा बरोबर. तो बघ कसला आहे बघ. तो आया ओल भरलेली आहे पूर्ण. एकरू आहे बारका. तो तकडं वरती सुकं वजेल आहे. हे बघ, हे बघ डोलेट बघ कसला आहे आणि एकरू बघ कसले बोयटा साईज कसली आहे डोलेटांची. आया जरा जोर घातली मस्त डोलेट आहेत ना डोलेटा बरा कसली आहेत बघ ती,
हम्म. हम्म. खावाला एक नंबर.
एक नंबर. साईज बघा साईज. काम हे इनी बदल बांधली आहे या वरच आहे ती.
हम्म.
वर्ष येतात वडापाव. नाही मस्त आहे वाटतं ओलीन, ओलीन आहे वाटतं जरासा.
हम्म. बरं झाला तिथे या नाही आहे दुकान पक्का होता ते.
हा शिंगाला एकरू
ते पहिले गुन्हा आला तर ठीक.
हा नाही तर तो
हातू घालायला त्याला जीवा येतो.
हा भाव आहे, मावरा आहे बोलतो.
सगळाच धरायचा की रे.
सगळं जेवाचा आहे. तांब तांब गोल कसना आहे ब तो, किल्लोचा आहे जास्त. वर्षी कसने आहेत ब त्या चप्पलच्या चप्पलात मोठ्या वर्षी वर्षी हातान त्या याईच त्या तमाशा मांडलाय कौशी जोर घातली ते. वेगळा आयटम आहे त्या काहीतरी उप कसना आहे टोलेट वेगळा आयटम आहे काहीतरी वाटतं.
काय बागडी
क्वीन फिश आहे का काय? फले आहे ना, फले आहे बघा, क्वीन फिश आहे.
फलय
ह्यो जेला वाटतं सुकव, ह्यो सुकव अकरा माखवाचा काम करेल तो. तारा बघ बारका जितारा बारका एकाच किलोचा. वर्षी वर्षी नुसत्या कसले पळाल ते. बघ वर्षी धावताना ते सुकव डायरेक्ट डोलेट आहे. काल मस्त यखरा तो डेंगण आला सुकव गवला आत्ता गवला त्यान मस्त गवला मारवलं. चला आता एक कोलबे बिलबे आहात त्यान त्या कोलब्या टिपू सगळ्या. दादूस टिपतो एके साईडशी.
ते त्या पटक्यान बसवाला आमचं कॉल बॅट आले फक्त.
कोलबी निसते जातोस, कोलबी टिपते सगळी.
हम्म.
या ना तर मिक्स कोलबी आहे ना, बाकी काट्या बिट्या आहेत.
इधर आहे अंटा काय पिशवी नो कोलबी भराई.
तांब आहे बघ, तांब. पाणी जास्त झालं तिला. यो काय उसल वडा वाटतो, उभा आहे बघ, तो हाताला लागल. कसला हो सिरिया, तो उसल वडा उभा मला तर हाताला नाही तर. टाक. हा
हाय बाबा कर तांबी या.
सरपंच यान हाय तांब्यात आंबे आहे बघ, मस्त मोठे आहे बघ. याला करतोय पहिला. चावले गेले. वडा आहे वाटतं त्या बाजूला, तांबूस आहे. हे बघ कसले.
त्यामुळे तुम्ही मोठी
अरे चाफाचा येतो या.
ते चापला नाही तयार करतात. चापला नाही.
इकडे लागला परत. चालू कर.
चालूच आहे.
अरे गोह्यात रे, गोह्यात वडा बघ, वडा बघ, आत फटीन घुसला आणि डाबा. हम्म काय चावला? ताम चावली.
चल तुम्ही पाणी मारतो ना
हे बघ, ही एक टोपली कोलबी धरली,
ये नव्हत
पान टाकायला लागेल. जाळीन ती ठेवायची उलट तर.
म्हणजे काढू ना पाणी मशीन आणि वेस्टेज मग होणारच होणार नाही.
बघ बंटू चिखोले का नाही ते बघ.
बोलतो फार बळकट चल.
बघ बंटू, ही बॅटरी डाऊन होते का? कशी डाऊन होईल? दोनशे न दोन हजार काही फरक आहे का नाही?
बस बस सध्या डायरेक्ट यावर ठेव. अर्धा किलो पाहिजे.
वडं काढलेलं हो.
वड बघ, पायावर पाव भेटेल सकाळी.
तू पावडं ठेव ना, हाताला घालतो त्यामध्ये. हा मग
यखरू वजन करतोय.
कर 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 एक खरं कर.
दीड किलो.
दीड शे त्यांचं सगळं एकरू येतलाच.
नाही, यांनी अखरू घेतलाय.
हा तो एकरू झाला सातशे.
तो सातशे बाराशे
तांबे बाजरी.
तोच घ्या, तोच घ्या.
हां.
पिशवी काढ ना पहिली त्यांची.
हम्म, त्यात पण वरती येणार पिशवीच्या सगळं.
बागरी आहेत.
ही बाकरी नाही आहे,
काय रे
फले फले
फल आहे.
लय लय लय.
का ती बघायला ही मग तांब्या नाही ठेव.
झाले एक किलो. लो तांबींचं किती? एक किलोचं पाचशे.
पाचशे
त्या पाल्या धरतोस.
हजार.
बघा.
आई बघा, आऊसा भरलाय.
आऊसा परलाय.
तर नाही ती नाही तर मग जेवायला ठेवायला काय रे आपला क्लिअर.
हा.